माणुसकीला काळीमा फासणारी पुण्यातल्या ससून रुग्णालयामध्ये बेवारस रुग्णांवर उपचार करण्याऐवजी त्यांना रात्रीच्या वेळी निर्जन स्थळी सोडून देत असल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आलाय.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो कॅम्प यशस्वी झालेला आहे.
सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब आणि रितेश गायकवाड यांनी सापळा रचून हा सगळा घृणास्पद प्रकार आता उघडकीस आणलेला आहे. दादासाहेब यांनी दाखल केलेला एक रुग्ण हॉस्पिटलमधून गायब झाला तेव्हा त्यांना शंका आली आणि त्यांनी रितेश यांच्यासोबत हा सापळा रचला.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो कॅम्प यशस्वी झालेला आहे.
पहाटेच्या सुमारास रितेश हॉस्पिटल बाहेर आपली रिक्षा घेऊन उभे होते. त्यावेळी ससूनचे डॉक्टर आदी यांच्याकडे आले आणि त्यांनी एका रुग्णाला निजरळ स्थळी निर्जन स्थळी सोडण्यात आलं आणि स्वतः डॉक्टर एका कर्मचाऱ्यासोबत त्याच्या कारमधून गेले.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो कॅम्प यशस्वी झालेला आहे.
रुग्णाला भर पावसामध्ये एका झाडाखाली सोडून डॉक्टर निघून गेले आणि त्यानंतर आबासाहेब आणि रितेश यांनी येरवडा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. आणि जे स्वतः तक्रारदार आहेत रितेश गायकवाड ते आता साम टीव्हीशी जोडले गेलेले आहेत.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो कॅम्प यशस्वी झालेला आहे.
सर, आपलं साम टीव्हीवर खूप खूप स्वागत आहे. आपण खरं तर पुढाकार घेतला, सापळा रचला आणि हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. एक तुम्ही काय सांगणार, कशा कशा पद्धतीने या संपूर्ण प्रकाराविषयी आपल्याला माहिती पडली आणि नेमकं काय घडलं?
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो कॅम्प यशस्वी झालेला आहे.
धन्यवाद मॅडम. सुरुवातीला <clears throat> मी आपणास सांगू इच्छितो, आम्हाला आम्ही वंचित बहुजन आघाडी तसेच रुग्ण आधार फाउंडेशनच्या माध्यमातून बेवारस मनोरुग्ण जे पेशंट आहेत, जे फुटपाथवर जगतात, त्यांचे मी आम्ही आश्रममध्ये आम्ही त्यांना घेऊन जातो आणि त्यांचा सांभाळ करतो.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो कॅम्प यशस्वी झालेला आहे.
हम्म
आम्हाला अशी माहिती मिळाली होती की ससूनचे जे काही डॉक्टर आहेत ते बेवारस पेशंट ऍडमिट झाल्यानंतर
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस
हम्म
त्यांचा उपचार न करता त्यांना कुठेतरी निर्जन स्थळी नेऊन सोडत असतात.
पेशंट बाहेर कसे येतात ते पाहण्यासाठी आज आमच्या तीन महिन्यानंतर यशस्वी तो कॅम्प यशस्वी झालेला आहे.
हम्म.
<clears throat> सदर प्रकार आम्हाला कळाल्यानंतर आम्ही दोन ते तीन महिने गेले ते सापळा रचला होता आणि सापळा रचला असताना.
ससून हॉस्पिटलवरतीच की बेवारस पेशंट.